नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी Yogesh Rathod, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar या शेतकरी सेवाभावी संस्थेचा प्रतिनिधी. शेतकरी मित्रांनो, आपण नुकताच राबवत असलेला शेतीपूरक जोडधंदा या सिरीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या सिरीजमध्ये शेळीपालन असेल, गावरान कोंबडी पालन असेल, मत्स्य शेती असेल, मधुमक्षिका पालन असेल, रेशीम शेती असेल, त्याचप्रकारे आपण मशरूम शेती हा देखील एक व्यव शेतीपूरक व्यवसाय म्हणून याची निवड केलेली आहे. मशरूम शेती या व्यवसायाला अनुसरून आज आपण प्रत्यक्ष भेटीसाठी दिनेश भाऊ यांच्या शेतामध्ये नादरपूर गाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आलेलो आहोत. आपण सर्वप्रथम दिनेश भाऊ यांचं स्वागत. दिनेश भाऊ, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवर.
नमस्कार.
सर्वप्रथम दिनेश भाऊ, तुम्ही तुमचा परिचय द्या आमच्या शेतकरी बांधवांना.
अं, मी दिनेश निकम, अं, राहणार नादरपूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. इथं पिशोरच्या चार किलोमीटर अंतराला अं, माझा तृप्ती मशरूम फार्म हा प्रोजेक्ट या ठिकाणी चालू आहे आणि इथं गेल्या पाच ते सहा वर्षापासून माझा मशरूम कल्टिवेशन मी करतोय ग्रामीण भागामध्ये.
हम्म बर. शेती निगडीत व्यवसायामध्ये अनेक व्यवसाय उपलब्ध असताना देखील तुम्ही मशरूम शेतीची निवड का केली?
मशरूम शेतीची निवड यासाठी केली सर की आरोग्य, आहार, रोजगार आणि पर्यावरण हे संतुलित राहण्यासाठी आणि यामध्ये अ, अ, येणाऱ्या काळामध्ये आपण बघतो अ, संपूर्ण आहारामध्ये अ, सकाळी उठल्यापासनं रात्री झोपेपर्यंत पूर्ण अ, आपल्या शरीरामध्ये केमिकलचा वापर जास्त आहे आणि त्याच्यावर कुठंतरी रोख लागावा यासाठी एक काहीतरी म्हणजे ऑर्गेनिक पद्धतीचं लोकांना आपल्याला महत्त्व आणि ते प्रोव्हाइड करता आलं पाहिजे, या ही काळाची गरज आहे.
हम्म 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 बरोबर. बरोबर. देता आला पाहिजे. बरोबर. हम्म हम्म
यासाठी आरोग्य, आहार, रोजगार आणि पर्यावरण यासाठी आपण मशरूम शेतीची निवड केलेली आहे.
हम्म हम्म बर. आणि मशरूम शेतीचं जे दैनंदिन आहारातील औषधी गुणधर्म आहे याबद्दल काही?
बरं. मशरूममध्ये सर्वप्रथम जर बघितलं आपण तर त्यामध्ये हाय प्रोटीन आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन डी आहे, व्हिटॅमिन बी बारा आहे, फॉलिक ॲसिड आहे, अँटीऑक्सिडंटचे प्रमाण जास्त आहे.
हम्म हम्म बर. हम्म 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 हम्म
म्हणजे खूप सारे शुगर, पॅरालिसिस, खूप सारे आजारांवर नियंत्रण करण्यासाठी मशरूम हे आहारात घेण्याची गरज आहे.
नियंत्रण हम्म गरज आहे.
डॉक्टरचा सल्ला आहे की प्रत्येकी पर डे वन पर्सन प्रत्येकाच्या आहारामध्ये कमीत कमी तीन ग्रॅम तरी मशरूमचं सेवन झालं पाहिजे, म्हणजे आहारात घ्यायला पाहिजे, असा डॉक्टरांचा सल्ला आहे.
हम्म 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 बर बर घ्यायला पाहिजे सल्ला आहे.
हो.
म्हणजे अनेक गुणकारी गुणधर्म यामध्ये आहे, जसं की रक्तदाब असेल, आपलं हाड हाडांचं वर नियंत्रण असेल आहे, किंवा हिमोग्लोबिनची वाढ असेल, मधुमेह, कॅन्सर, त्याच्यानंतर हृदयरोग, त्याच्यानंतर बळकटपणा, पोट साफ होणे, असे विविध गुणधर्म या मशरूममध्ये आहेत.
हो, खूप सारे. हो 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 नक्की.
तर प्रत्येकाने मशरूमचा आहार आणि सक मशरूमचा सकस आहार घेतला पाहिजे आणि या व्यवसायाकडे देखील न गरजे काळाची गरज आहे.
सकस आहार घ्यायला पाहिजे. हो हो हो, काळाची गरज आहे नक्कीच.
बर, तर दादा आता मशरूम शेतीसाठी लागणारी जी साधन सामग्री आणि खर्चाची तुलना ही कशी असली पाहिजे?
यामध्ये सर साधन सामग्री म्हणजे आपण एक छोट्या खाणी जर व्यवसाय सुरू करायचा आपल्याला तर त्यामध्ये एक दहा बाय दहाच्या रूमपासून सुद्धा आपण व्यवसायाची सुरुवात करू शकतो.
करू शकतो. बर बर.
त्यासाठी ॲग्रिकल्चर वेस्टेज जो भुसा आहे, तसं गहू, तूर, सोयाबीन, मका वगैरे जे याचं कुटार, तर ते अवेलेबल करणं आपल्याला गरजेचं आहे.
हम्म हम्म. याचं कुटार. हम्म हम्म. बरोबर.
आणि ते स्पॉन थोडक्यात,
हम्म हम्म.
या दोन्ही गोष्टी अत्यावश्यक आहे. आणि जागा थोडक्यात, जसं की मी सांगितल्याप्रमाणे इंडोर कल्टिवेशन आहे, तर त्यासाठी एक साधं स्ट्रक्चर किंवा सिमेंट कॉन्क्रीटचं असेल किंवा पत्र्याचा असेल, कुठं पण तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता.
जागा. हम्म. करू शकता.
आणि अत्यंत अल्प दरामध्ये एक दोन पाच हजारामध्ये हा व्यवसाय सुरू होऊ शकतो.
बर, तर दिनेश भाऊ, आता आपण आपला परिचय जाणून घेतलेला आहे, तर आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे येऊया. मशरूम शेतीसाठी ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहे किंवा त्याची प्रोसेसिंग, जागेची निवड, जातींची निवड ही कशी असली पाहिजे?
यासाठी सर मशरूम कल्टिवेशनसाठी जागेची निवड मुख्यतः मशरूम फार्मिंगसाठी म्हणजे इंडोर कल्टिवेशन आहे थोडक्यात, चार भिंतीच्या आतमध्ये केली जाणारी शेती.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर
हो, फक्त ऊन, वारा आणि पाऊस यापासून संरक्षण व्हायला पाहिजे.
बरोबर.
तर असा साध्या पद्धतीने जरी शेडची रचना वगैरे केली तर त्यामध्ये सुद्धा मशरूम शेती आपण करू शकतो.
हम्म हम्म. करू शकतो.
हो
आणि मशरूम शेतीसाठी लागणारं वातावरण वगैरे किंवा वेळेची निवड?
हो नक्कीच. काय आहे ना सर की मशरूम फार्मिंगसाठी साधारण जून ते फेब्रुवारी जून ते फेब्रुवारीपर्यंत आपल्याकडं टेम्परेचर आणि ह्युमिडिटी जो मुख्य स्रोत आहे मशरूम फार्मिंगमध्ये, की टेम्परेचर आणि ह्युमिडिटी मेंटेन होण्यासाठी जास्त काही आपल्याला जसं की कूलर झालं किंवा ए सी वगैरे असं लावायचं काम नाही आहे.
हम्म हम्म. जून ते फेब्रुवारी. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म. एसी वगैरे नाहीये, बरोबर.
तर हे जे महिने आहे जून ते फेब्रुवारीपर्यंत, तर यामध्ये आपल्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे मराठवाड्यामध्ये टेम्परेचर हे सटेबल राहतं समजा थोडं, जे की मशरूम शेतीसाठी उपयुक्त आहे.
जून ते फेब्रुवारी थंडीतले. हम्म हम्म. अच्छा, उपयुक्त. बर,
तर या महिन्यामध्ये आपण केव्हाही मशरूम फार्मिंग करू शकतो.
मशरूम फार्मिंग करू शकतो.
हो,
आणि मशरूम फार्मिंगचा कालावधी लागवडीपासून ते काढणीपर्यंत किती कालावधी किती कालावधीमध्ये हे मशरूम येतात?
याची सर पूर्ण सायकल अशी आहे मशरूम फार्मिंगची की चाळीस ते पंचेचाळीस दिवसाची पूर्ण सायकल आहे.
हम्म. चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत काढणीला येतात,
चाळीस ते हो चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये पहिली बॅच म्हणजे थोडक्यात एक सायकल निघून जाते आपली.
एक सायकल निघता.
हो, तीन हार्वेस्टिंग होऊन जातात.
हम्म हम्म.
मशरूमचे बेड लावल्यापासनं पंचवीस ते सव्वीसव्या दिवशी पहिली हार्वेस्टिंग आपल्याला मिळते आणि त्यानंतर दहा दहा ते बारा बारा दिवसाच्या अंतरावर एक प्रत्येकी दोन दोन हार्वेस्टिंग आपल्याला मिळतात.
हम्म हम्म
हो, टोटली तीन हार्वेस्टिंग आपल्याला एका बेडपासून मिळतात.
मिळतात, बरोबर, एका बेडपासून मिळतात.
हो.
आता दिनेश भाऊ, मशरूम शेती करताना सर्वप्रथम जे मशरूमच्या जातींची निवड आहे किंवा स्पॉन्सची निवड आहे ती कशी असली पाहिजे?
त्यामध्ये सर खूप छान असा क्वेश्चन तुम्ही मला विचारला, जो की मशरूम फार्मिंगमध्ये मुख्यत्वे जे बीज आहे ज्याला आपण स्पॉन म्हणतो मशरूमचे, तर याची निवड देखील ही अभ्यासपूर्ण व्हायला पाहिजे, कारण की मार्केटमध्ये खूप सारे अफवांना बळी पडतात लोक, तर त्यामध्ये नवीन लोकांना थोडंसं जास्त नॉलेज राहत नाही.
हम्म हम्म बीज, बरोबर, स्पॉन. हम्म बरोबर बरोबर बरोबर.
तर त्यासाठी फर्स्ट जनरेशनचं स्पॉन आपण यूज करायला पाहिजे.
First generation, okay.
First generation यामध्ये तीन जनरेशनचं स्पॉन राहतं, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड.
हम्म हम्म बर.
तर यामध्ये चांगल्या दर्जाचं जे स्पॉन आहे तर हेच याचे चांगल्या दर्जाच्या स्पॉनची निवड आपण मशरूम फार्मिंगमध्ये केली पाहिजे.
हम्म हम्म केली. बरं, हे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड हे जे जनरेशन आहे स्पॉनचे, ह्याची ओळख कशी असते?
अच्छा, याची ओळख सर याची ओळख म्हणजे फक्त आपल्याला ज्यावेळेस आपलं मशरूम निघाल्यानंतर ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की स्पॉनची निवड आपण कशी केली, स्पॉन चुकीचा आहे की योग्य आहे ते.
बरोबर. हम्म हम्म बर, योग्य आहे
कारण की जर फर्स्ट जनरेशन स्पॉन आपण यूज केलेला असेल तर त्यामध्ये एकदम गुच्छामध्ये आणि बल्कमध्ये मशरूम आपल्याला मिळतात क्वांटिटीमध्ये.
क्वांटिटीमध्ये. बर,
आणि थोडंसं से सेकंड किंवा थर्ड जनरेशनचं स्पॉन जर यूज केलेलं असेल तर त्यामध्ये आपल्याला मशरूम कमी मिळतात थोडक्यात.
सिंगल सिंगल कमी मिळतात, बरोबर, प्रोडक्शन कमी मिळतं.
हो, प्रोडक्शन कमी मिळतं.
तर दिनेश भाऊ, आता आपण बघितलं जातीची निवड किंवा मशरूमची निवड कशी असली पाहिजे.
हो
यानंतर जे आहे मशरूम शेतीसाठी निवडत असलेला भुसा हा कोणता असला पाहिजे किंवा कोणकोणत्या प्रकारचा आपण भुसा निवडू शकतो?
हो. मशरूम फार्मिंगमध्ये भुशाची जर निवड आपण बघितली तर त्यामध्ये गहू, सोयाबीन, तूर, ऊस, भाताचे काड, साळीचे काड हे ॲग्रिकल्चर वेस्टेज जे आपण शेतीमध्ये जाळून टाकतो किंवा दुरुपयोग त्याचा होतो, फेकून देतो, जाळून टाकतो, तर त्याचा सदुपयोग म्हणून आपण मशरूम फार्मिंगमध्ये वापर करू शकतो.
हम्म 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 बरोबर, फेकून देतो, जाळून टाकतो, बरोबर.
हो
आपण विविध प्रकारचे आपण जसं की सोयाबीन असेल, गहू असेल, धान असेल, विविध प्रकारचे आपण वापरू शकतो.
हो हो गहू, धान धान विविध विविध हो हो
बरं, ह्या प्रोसेस आता धान आल्यानंतर याची प्रोसेस प्रोसेसिंग कशी असते?
याची प्रोसेसिंग थोडक्यात तुम्हाला सांगतो मी सर.
बर
त्यामध्ये भुसा आपल्याला निर्जंतुक करावा लागतो सुरुवातीला, आणि भुशाची निवड करत्या वेळेस भुसा हा चांगल्या क्वालिटीचा असणं गरजेचं आहे.
बर. हम्म हम्म बरोबर.
जसं की वर्षा पावसामध्ये भिजलेला नको, त्यामध्ये माती वगैरेचं प्रमाण नाही आहे पाहिजे थोडक्यात.
हम्म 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 हम्म
आणि स्वच्छ भुसा आपल्याला निवडायचा आहे.
निवडायचा. बर.
आणि भुसा निवडल्यानंतर <clears throat> त्याला चौदा ते सोळा तास आपल्याला स्टेरिलायझेशन करावं लागतं.
स्टेरिलायझेशन.
त्यामध्ये स फॉर्मेलिन प्लस बायोस्टीन हे एका पाण्याच्या ड्रममध्ये टाकून त्याचा एक फॉर्म्युला आहे तर की शंभर लिटर पाण्याला एकशे पंचवीस एम एल फॉर्मेलिन आणि आठ ते दहा ग्रॅम बायोस्टीन हे आपण टाकून बारा ते चौदा तास आपण घट्ट बांधून त्याचा गॅस आतमध्ये तसाच ठेवावा लागतो.
हम्म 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 बर बर बर
म्हणजे परिपूर्ण आपलं स्टेरिलायझेशन चौदा ते सोळा तासानंतर प्रॉपरली होतं.
बर बर
आणि नंतर पुढचं जी स्टेप वगैरे आहे तर ते स्पॉनिंग करणे आणि बेड भरून अठरा दिवस बेड डार्क रूममध्ये ठेवावं लागतात.
बर
त्याच्यानंतर अठरा दिवसानंतर
हम्म हम्म
पॉलिथिन ओपन करावं लागतात आपल्याला आणि त्याच्यानंतर प्रॉपर व्हेंटिलेशन प्रोव्हाइड करावं लागतं.
बर. प्रॉपर व्हेंटिलेशन प्रोव्हाइड केल्यानंतर ते
प्रोव्हाइड करावं लागतं. चार ते पाच दिवसामध्ये आपल्याला पहिले हार्वेस्टिंग म्हणजे चार ते पाच दिवसानंतर छोटे छोटे पिनेड येतात.
हम्म हम्म बर.
पिनेडपासनं दोन ते तीन ते चार दिवसामध्ये मशरूम मोठे होतात.
मशरूम मोठं होतं,
याचा ग्रोथ खूप फास्ट आहे सर थोडक्यात.
ग्रोथ फास्ट आहे.
हो हो
तर दादा, यामध्ये जे आहे मशरूम शेतीमध्ये विशेष काय काळजी असणं महत्त्वाचं आहे किंवा यामध्ये रोग किंवा आजार काय येतात?
ओके. यामध्ये सर सांगायचं जर झालं तर मशरूम फार्मिंग म्हणजे थोडक्यात एक फंगस आहे. हो, तर म्हणजे थोडक्यात बुरशी, तर बुरशी पिकवण्याचा हा व्यवसाय थोडक्यात.
फंगस, बरोबर. हम्म हम्म
हो, तर त्यामध्ये फंगसला व्हायरल इन्फेक्शनचा धोका जास्त असतो थोडक्यात.
अच्छा, येस येस, बरोबर. हम्म हम्म
जसं की बॅक्टेरिया वगैरे जो राहतो आपल्या शरीरावर, कपड्यावर, बाहेरून येणारे लोक त्यांना आतमध्ये एंट्री निर्जंतुकीकरणाशिवाय एंट्री नको थोडक्यात, कारण की त्यांच्या कपड्यावरचा बॅक्टेरिया वगैरे त्याचा प्रादुर्भाव आपल्या सरळ बेडवर, मशरूमवर होतो.
हम्म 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 मशरूमवर, बरोबर.
त्यामुळे आपलं प्रोडक्शनचं देखील नुकसान होऊ शकतं.
बर बर
तर त्यासाठी आत फार्मच्या आतमध्ये येते वेळेस स्टेरिलायझेशन, हात वगैरे सॅनिटाईज करूनच आतमध्ये एंट्री द्यायला पाहिजे.
बरोबर. आणि यामध्ये रोग किंवा आजार काय?
यामध्ये रोग जर प्रामुख्याने बघितले आपण तर यामध्ये ग्रीन मोल्ड हा एक आजार आहे, जो की ग्रीन मोल्ड म्हणजे हिरवी बुरशी तयार होते बेडमध्ये आणि आपण जो मायसेलियम रन होण्याची प्रोसेस आहे तर त्याला विरोधक पदस्पर्शी बुरशी तयार होते.
बर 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 हम्म हम्म
म्हणजे त्यासाठी प्रॉपर स्टेरिलायझेशन करणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
आणि जसेच जे काही इन्स्टॉलेशन आपण हाताळतो मशरूम फार्मिंगसाठी, जसं पॉलिथिन झालं, प्लस होलसाठी सिरीन झाली, तर या सर्व गोष्टी प्रॉपरली स्टेरिलाय स्टेरिलायझेशन करून घ्यायला पाहिजे थोडक्यात अगोदर.
बर. हम्म हम्म. बर बर बर.
म्हणजे असे छोटे छोटे एक टेक्निकल गोष्टींचा विचार केला गेला पाहिजे.
विचार केला पाहिजे, केला गेला पाहिजे, त्याची काळजी घेणं महत्वाचं आहे.
हो, नाही, हो
तर दादा, आता आपण यामध्ये मशरूम शेतीचा जो खर्च आणि उत्पन्न यामधल्या काही महत्वाच्या बाबी, काढणी झाल्यानंतर याचा बाजार किंवा बाजार भाव कसा ठरतो?
हो हो नक्कीच सर. साधारणतः याचा जर खर्च आपण बघितला सर, तर मशरूम फार्मिंगमध्ये प्रामुख्याने स्पॉन आणणे गरजेचे आहे. फक्त आपला जास्त घ्यायला खर्च येत नाही, स्पॉनचा फक्त तेवढा खर्च आहे, एक दीडशे दोनशे रुपये पर के जीनं फर्स्ट जनरेशन स्पॉन अवेलेबल होतं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि त्याच्यानंतर एक किलो स्पॉनमध्ये आपण दहा किलो दहा बेड लावू शकतो असे थोडक्यात, दहा बेड.
दहा बेड. बर.
तर प्रत्येकी एका बेडला एक ते दीड किलो ओलं फ्रेश मशरूम आपल्याला तीन हार्वेस्टिंगमध्ये मिळतं. म्हणजे प्रॉपरली एका सायकलमध्ये आपल्याला एक ते दीड किलो मशरूम हा या एका बेडपासून मिळतं थोडक्यात.
मिळतात मिळतात.
हो.
बर.
तर याचा जर आपण भावाचा विचार केला, जसा की बाजारभाव, तर मिनिमम वेगवेगळ्या याच्यानुसार याचे बाजारभाव ठरलेले आहे.
हम्म. हम्म हम्म.
जसं की एरिया वाईज ज्या ठिकाणी समजा याला जास्त डिमांड आहे, मागणी आहे वगैरे, तर त्या ठिकाणी आपल्याला एक चारशे पाचशे सहाशे रुपये पर के जी फ्रेश मशरूमला आपल्याला भाव मिळतो.
बर. मिळतात.
हो
आणि बाजार ठरल्याप्रमाणे जिथं त्याचा बाजारभाव वेगवेगळ्या विभागाप्रमाणे त्याचा बाजारभाव निश्चित असतो.
हो हो हो
बर. तर दिनेश भाऊ, आता आपण संपूर्ण माहिती जवळपास जाणून घेतलेली आहे मशरूम शेतीबाबतची.
हो
तर मशरूम शेतीमध्ये काही या व्यवसाय सुरू करण्यापूर्वी लायसन्स किंवा परवान्याची गरज भासते?
हो सर, नक्कीच. जर आपला व्यवसायाचा ग्रोथ होत असेल थोडक्यात मशरूम फार्मिंगचा, तर त्यासाठी फूड लायसन आणि शॉप ॲक्ट लायसन वगैरे या बेसिक लायसन्स काढणे गरजेचं आहे थोडक्यात.
हम्म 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 हम्म. गरजेचं आहे.
हो,
याची बेसिक अट आहे की आपण काढू शकतो की नाही काढलं तरी चालेल?
नाही नाही काढलं तरी चालेल, परंतु एक व्हेजिटेरियन प्रोडक्ट आहे ना आपला, आहारामध्ये याचा लोक समावेश होतो, तर त्यासाठी आपल्या सेफ्टीसाठी आणि समोरच्या सेफ्टीसाठी सुद्धा फूड लायसन वगैरे काढू शकतो.
हम्म हम्म. बरोबर. याच काढू शकतो.
हो सर,
केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकारचे या व्यवसायाला अनुदान?
हो सर आहे. यामध्ये केंद्र सरकारकडनं आपल्याला सबसिडी आहे, ज्यामध्ये P M F M E योजना आहे, प्रधानमंत्री योजना, तर त्यामध्ये पस्तीस टक्क्यापर्यंत सबसिडी याला आहे मशरूम फार्मिंगला.
हम्म हम्म. बर. आहे ना? बर बर.
हो, आणि महिलांच्या नावावरती त्यामध्ये अजून चाळीस टक्क्यापर्यंत सबसिडी महिलांना मिळते.
मिळू शकते.
हो हो
बर. तर धन्यवाद दादा, अतिशय मोलाची माहिती मशरूम शेतीबद्दलची अतिशय मोलाची माहिती तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना दिली. आणि विशेषतः या व्यवसायाला उतरताना आमच्या शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचा संदेश किंवा काही महत्त्वाच्या टिप्स काय असू शकेल?
नक्कीच सर, नवीन उद्योजकांना तसेच शेतकरी प्रवर्गातील लोकांना या तुमच्या व्हाईट गोल्ड ट्रस्टमार्फत मी सांगू इच्छितो की कुठलंही काम करा, ते जिद्दीने करा, आवडीने करा आणि प्रॉपरली गायडन्स हे महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म. बर. बरोबर.
व्यवसाय कुठलाही करा आणि मनापासून व्यवसाय करा आणि त्यासाठी व्यवसायासाठी परिपूर्ण नॉलेज घ्या, एखाद्या अभ्यासकर्त्याकडनं गायडन्स घ्या आणि व्यवसायाला सुरुवात करा.
हां हां. हम्म हम्म. बर.
एक ॲग्रिकल्चर वेस्टेज पासनं आपण टाकाऊ पासनं टिकाऊ या व्यवसायाच्या अंतर्गत करतोय थोडक्यात.
बर.
तर मशरूम शेती करणे ही काळाची गरज आहे.
हम्म हम्म.
तर फ्युचरमध्ये खूप अवेअरनेस मशरूम फार्मिंगला येणार आहे.
हम्म हम्म.
तर त्यासाठी जे काही नवीन महिला उद्योजक असतील, जेंट्स नवयुवक असतील, तर यांच्यासाठी प्रशिक्षण जर कुणाला हवं असेल तर माझ्या तृप्ती मशरूम प्रोजेक्टला भेट द्या.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तसेच माझा mobile number eight one eight zero eight three two five six four हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही केव्हाही मला कॉल करू शकता. मशरूम फार्मिंगबद्दल अधिक माहितीसाठी केव्हाही कॉल करा, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन माझ्याकडनं मिळून जाईल.
बर, धन्यवाद दादा.
नमस्कार सर, thank you.
धन्यवाद, अतिशय मोलाची माहिती. आणि तुम्हाला देखील असंच मशरूम फार्मिंगचा जर उद्योग करायचा असेल, तृप्ती मशरूम फार्मला भेट देऊ शकता तुम्ही आणि दिनेश दादाकडून तुम्ही त्याची संपूर्ण माहिती देखील घेऊ शकता.
हो सर, नक्की.
धन्यवाद. धन्यवाद.